एवढ्या रात्रीचं मी घर का सोडतोय? बऱ्याच लोकांना हे खोटं वाटत असेल, अजून सगळ्यांना वाटत असेल की ही फक्त व्हिडिओसाठी नाटकी करते. तर त्या लोकांना मला सांगायचं आहे, मी काय नाटकी करत नाही. माझ्या आयुष्यात सध्या काय चालू आहेत, माझ्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहेत, काय नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नाही सांगू शकत. पण घर सोडण्यामागं एक कारण आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण तर मी रितूपासून एक गोष्ट लपवली, अजून माझ्या घरच्यांपासून पण एक गोष्ट लपवली. ही गोष्ट मी त्यांच्यासमोर बोलू शकत नाही, अजून ही त्यांच्यासमोर मी सांगू पण शकत नाही की बाबा मी काय केलं, ती मी एक चुकी केली आहे, ती चुकी मी त्यांच्यासमोर सांगू शकत नाही. कारण तर रितू ही समजून घेणार नाही, मला चांगलं माहिती. कारण तर रितूला जर काही ही गोष्ट मी सांगितली तर ती तळपायाच्या आग मस्तकात जाईल, म्हणजे ती समजून घेण्याच्या सिच्युएशनमध्ये पण नाही. अजून माझ्या घरचे पण ही गोष्ट समजून घेणार नाही. ती मी जी चूक केली ना ती खूप मोठी चुकी, ही चुकी मी करायला नव्हती पाहिजे होती. कारण तर गोष्ट रितूला काही असती ना तर घरातलं वातावरण पूर्ण बिघडलं असतं. आमच्यामध्ये जशी पहिली भांडण तुम्ही बघत होता तशीच भांडणं आमची चालू झाली असती. ही गोष्ट मला होऊ द्यायची नव्हती. त्याच्यामुळं ही गोष्ट इथं सॉल्व पंढरपूरमध्ये सॉल्व नाही होणार. पंढरपूर सोडल्यानंतर ही गोष्ट सॉल्व होईल असं मला वाटतं. कारण तर त्या माणसानं मला तिथं बोललं, ते म्हणलं पंढरपुरात नाही, तू तिकडे ये, त्या गावात ये. पण त्या माणसानं माझ्यासोबत काय विश्वासघात केला आहे हे तुम्हाला तिथे गेल्यानंतरच कळेल. कारण तर ती माझ्या जवळ होतं, मला बरोबर विश्वासात घेतलं, अजून माझा विश्वासघात केला. कारण तर रितूची आणि माझी भांडण होती त्या टायमाला ती माझ्यासोबत गोड बोलत होता. आणि जेव्हा रितून मी असे एकत्र झालो तेव्हा त्यांनी म्हणजे माझे कॉलही उचलायचे बंद केले आणि सगळं म्हणजे मला टाळाटाळ करायला लागला. मी त्याला कॉल केले, मेसेज केले, माझ्या मेसेजचे पण उत्तर नाही, माझ्या कॉलचे पण रिप्लाय नाही करायला चालू केलं. ती माझ्यासोबत असं का करते ही काय मला माहीत नाही. आता म्हणजे मला मागच्या गोष्टी परत पुढं आणायची नाही. ती मला ही गोष्ट घरात सांगून मला माझ्या घरात भांडण नाही करायची. कारण तर ही जर का मी रितूला सांगितल्यानंतर रितू ऐकूनच घेणार नाही, अजून आमच्या घरातले कोण पण ऐकून घेणार नाही. त्याच्यामुळं ही म्हणजे असं माझ्यावर अर्ध्या रात्रीचं घर सोडायची वेळ आली त्या माणसामुळं.
अजून तो माणूस लांबचा नाही, माझ्या जवळचंच आहे, आमच्या घरातलाच आहे, लय लांबचा नाही ती माणूस. त्यांनी बरोबर मला विश्वासात घेऊन माझा विश्वासघात केला आहे. आज त्याच्यामुळं मला माझ्या लेकराला, माझ्या घरादाराला अर्ध्या रात्रीचा असं निम्म्यातनं सोडून जायची वेळ आली. कारण विश्वास ठेवला होता मी त्याच्यावर, त्यांनी बरोबर माझा विश्वासघात केला. मला वाटलं नव्हतं की ती व्यक्ती, समोरचा व्यक्ती माझ्यासोबत असं वागेल, अजून अशा काही गोष्टी होतील. आधी माझ्यासोबत नीट वागत होता, जोपर्यंत म्हणजे रितूची आणि माझी भांडण होत होती, रितून मी बोलत नव्हतो, असं आमच्या दोघात वाद व्हायचे ना, त्या टायमाला तो माझ्यासोबत नीट बोलत होता, सगळं आमचं नीट चालू होतं, कॉल माझा रिसीव्ह करायचा, आमचं सगळ्या गोष्टी नीट चालू होत्या. पण जसं आमचं आम्ही एकत्र आलो तसं त्यांनी मला इग्नोरच करायला चालू केलं. माझे कॉल उचलायचे बंद केले, मेसेज मेसेज बंद केले. तुम्हाला कळेल मी तिकडे का चाललो आहे. आता ही गोष्ट म्हणजे पंढरपूरमध्ये ही गोष्ट सॉल्वच होणार नाही, तिथे गेल्यानंतर ही गोष्ट सॉल्व होईल. अजून मला ही सेटलमेंट करायसाठी मी तिकडे चाललो त्याच्यापाशी, कारण त्यांनी असा माझ्यासोबत स्कॅम केला, असा फ्रॉड केला आहे, मी तुम्हाला आता नाही सांगू शकत. तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगेल त्यांनी माझ्यासोबत काय केलं आहे ती. अजून ही गोष्ट मी घरातही नाही सांगू शकत की त्यांनी माझ्यासोबत काय स्कॅम केला आहे. त्याचा आज म्हणजे मी त्याला कॉल केला होता, तर मी त्याला विचारलं, मी तू ही गोष्ट काय करणार आहे, कधी म्हणजे देणार आहे. माझी त्यांनी एक गोष्ट घेतली, ती गोष्ट तू कधी देणार आहे म्हणून. ते मला म्हणला ही ती ती ये, ही कर ती कर, म्हणजे सारखं असं इकडं ये तिकडे ये असं करायला लागले. तर आता मला म्हणजे माझ्याकडे कुठला पर्याय नाही आणि माझ्याकडे कुठला ऑप्शन नाही उरला. त्याच्यामुळे मी आता निम्म्या रात्रीचं घर सोडून घरी न सांगता मी तिथं चाललो आहे. कारण तर ही जर का गोष्ट मी घरी सांगून जर का चालू ना, तर घरातले मला एक बोलून गप बसणार नाहीत, घरात लय मोठे भांडण होतील. कारण मला ही भांडण करायचे नाहीत, अजून कुठला वादही घरात करायचा नाही, कारण आमचं सगळं चांगलं चालू आहे, सुखात चालू आहे. मला या सगळं सुखातच पाहिजे. त्याच्यामुळं मी न सांगता सगळ्यांना घर सोडून चाललो आहे आत्ता. पण रितू, मी हा व्हिडिओ खास करून तुझ्यासाठी काढतोय. बाकीचं कुणाला काय वाटायचं ते वाटू दे, मला काय फरक पडत नाही. लोकांना वाटत असेल खोटं करते, नाटक करते, पैशासाठी करते, त्यांना काय वाटायचं ते वाटू दे, मला त्यांच्याशी काय घेणं देणं नाही. मी हा फक्त व्हिडिओ तुझ्यासाठी काढतोय. कारण तर उद्या जर का मी तुम्हाला घरात नाही दिसलो कुणाला, तुम्ही मला हुडकू नका कुठं. मी चाललोय, मी लगेच येईल माघारी. असं नाही की बाबा मी 1-2 महिन्यासाठी चाललो आहे, 15 दिवसासाठी चाललो आहे, 20 दिवसासाठी चाललो आहे. माझं काम झालं, माझी सेटलमेंट झाली तर मी माघारी लगेच येईल. अजून माझं काम मला वाटतं आज रात्री गेलं तर उद्या होईलच माझं काम. असं नाही की तिथं 2-3 दिवस आहे ही ती, असं काही सुद्धा होणार नाही. फक्त मी घरात नाही आहे याची तुम्ही काळजी करू नका. मी घर सोडून गेलो आहे असं पण काय वाटू देऊ नको. मी कामानिमित्त चाललो आहे. अजून ज्या माणसानं माझ्यासोबत फ्रॉड केला ना, मी त्या माणसाकडे चाललो आहे, त्याला जबाब विचारायचा आहे मला, तो असं का माझ्यासोबत केलं. अजून जी फ्रॉड केला आहे ती मला फक्त नीट करून घ्यायचं आहे, बाकी काय नाही. फक्त तुम्ही माझ्याबद्दल काय सुद्धा गैरसमज करून घेऊ नका. अजून मला तुम्ही हुडकू नका, मला तुम्ही शोधू बिधू नका. ह्या गोष्टी फक्त तुम्ही करा. अजून रितू, तू फक्त तुझी काळजी घे, आरूची काळजी घे, आईची ती काळजी घे, भांडण करत बसू नको. मी तुला घरी आल्यानंतर ही सगळं नीट समजावून सांगेल की माझ्यासोबत काय झालं होतं. हो, तुला जर का मी आत्ता सांगितलं असतं ना तर तू त्या गोष्टी आज समोरासमोर समजून घेतल्या नसत्या, तू माझ्यासोबत भांडण केली असती. अजून मला भांडण नको आहेत म्हणून मी हे घर सोडतोय. असं नाही की बाबा तुला ही गोष्ट सांगितल्यावर तू समजून नाही घेणार, हे नाही घेणार. तू समजून घेशील, पण आपल्यात आधी वादावाद होईल, भांडण होईल. मला ह्या गोष्टी नको आहेत, कारण तर मी खूप थकलो आहे भांडण करून हे करून. मला ह्या गोष्टी नको आहेत म्हणून मी आत्ता सध्या घर सोडायचा निर्णय घेतला. अजून ही का घेतला ती उद्या तुला माझा व्हिडिओ आल्यानंतर कळेलच. अजून ही व्हिडिओ मी लवकर पोस्ट करतोय उद्या, कारण तुला कळावं की मी घरात नाही, तू मला हुडकत बसशील, शोधत बसशील, तू मला कॉल करशील. मी तुझा एकही कॉल रिसीव्ह नाही करणार, कारण तर मी माझ्या कामानिमित्त चाललो आहे. तर सॉरी बरं का, मी तुझी माफी मागतो, कारण तर मी सकाळी या टायमाला तुझ्यासोबत असं वागायला नव्हतं पाहिजे होतं. माझ्याकडून काय चुकलं असेल तर मला माफ कर. इथून पुढे मी असं काय करणार नाही, म्हणजे या असल्या चुकीच्या गोष्टी मी नाही करणार. मला तुला फक्त एवढं सांगायचं. अजून माझी काळजी करू नको, मी येईल माघारी, तू तुझी काळजी घे. अजून मला हुडकत बसू नको, शोधू नको, तेवढंच मला फक्त तुला सांगायचं. तसं राहा, माझी काळजी करू नका. ज्या व्यक्तीनं माझ्यासोबत स्कॅम केला ना त्या व्यक्तीनं मला आता भेटायला बोलवलं आहे. जर का त्या व्यक्तीनं माझं ऐकलं नाही तर मी सोशल मीडियावर आणलं ही सगळं सांगेल. कारण तर ही गोष्ट जर का मी आत्ता सांगितली नसती तर पुढे पुढे माझ्यावर लय मोठं संकट आलं असतं या गोष्टीचं. त्याच्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टी मनात ठेवल्या होत्या. मला काय त्रास होतोय काय नाही ही सगळं मला माहीत होतं, पण ह्या सगळ्या गोष्टी मी मनात ठेवल्या. मी रितू तुझ्यासमोर ह्या गोष्टी कुठल्या सांगितल्या नाहीत, कारण तर आपल्यामध्ये भांडण नको. मी भांडणाला भीत होतो त्यामुळे मी सांगितलं नाही. पण ही गोष्ट लपवून आता लय वाढत चालली ही गोष्ट, त्याच्यामुळे मला ही असं झाकून ठेवून नाही वाटलं. त्याच्यामुळे मी त्या व्यक्तीपाशी चालू आहे, त्याला ह्या गोष्टीचा जाब विचारणार आहे.